शुभ सकाळ मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन दिवसाची अशी छानशी सुरुवात मैत्रिणींनो. इथे मी दोन मकाचे कणसं घेतलेले आहेत आणि आज मी काय करणार आहे तर हे मकाचे कणीस सोलून याचे दाणे काढणार आहे आणि त्याचं मकाचे दाण्यांचं सूप बनवणार आहे, म्हणजे कॉर्न सूप. तर मस्तपैकी हे सूप लागतं अगदी. आता पावसाचं वातावरण आहे मैत्रिणींनो आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये एकदम असं गरमागरम सूप पिल्याने आपल्या शरीरालाही चांगलं असतं आणि कसं सर्दी खोकला ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये होतो, आपली सर्दीही गायब होते असे गरमागरम सूप पिल्याने. तर चला आता हे दोन असे कणसं मैत्रिणी मी सोलून घेणार आहे. आता असं मोडून घेते. मोडून हे बघा याचे दाणे मी असे पटापट पटापट हे दाणे निघतात. असे दाणे आता मकाचे काढून घेणार आहे आणि छान वाटण करून याचं सूप बनवूया. तर हे बघा मैत्रिणी, मी इथे आता त्या दोन कणसांचे दाणे काढून घेतलेले आहे, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घालून घेणार आहे आणि मस्तपैकी आता याचं वाटण करून घेऊ आणि एकदम छान असं गरमागरम सूप बनवणार आहे. तर याच्यामध्ये हे बघा मैत्रिणी, आता एक मी मिरची मोडून टाकते आणि आता याचं छानपैकी आता वाटण करून घेऊ. हे बघा इकडे आपले मक्याचे दाणे वाटून झालेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मी एक गाळणी घेतलेली आहे आणि गाळणीतून आपण आता हे सगळं मिश्रण गाळून घेणार आहे मैत्रिणींनो. तर मस्तपैकी आता गाळून घेऊ आपण जरा. तर आता पळीनं आपण असं फिरून हे सूप गाळून घेणार आहे. वरती राहणार आहे चौथा आणि खाली हे बघा ह्याच्यामध्ये असं मिश्रण हे जे काही वाटलेलं आहे पातळ, आपण म्हणतो मक्याच्या दाण्यांचा अर्क किंवा रस आपण म्हणू, तर तो सगळा खाली निथळलेला आहे बघा मैत्रिणींनो. आणि हा वरती राहिलेला आहे चौथा. तर मी तुम्हाला दाखवते बघा एवढं आपलं हे झालेलं आहे. तर चला आता मस्तपैकी गरमागरम बनवणार आहे ते आपण सूप. इकडे गॅसवरती मी कढई तापाय ठेवलेली आहे आणि मस्तपैकी चमचाभर आपण साजूक तूप घालणार आहे. आता छानपैकी हे तूप गरम होऊ देऊ जरा. तूप चांगलं गरम झाले त्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या मैत्रिणी टाकून घेते आणि त्यानंतर थोडेसे एक जिरे टाकणार आहे आणि थोडे बारीक बारीक बीटचे तुकडे केलेत आणि जे काही मक्याचे दाणे होते ना मैत्रिणी ते थोडेसे घेतलेले आहे. तर हे बघा हे छान असं परतू देणार आहे. याच्यामध्ये बीट आणि हे मक्याचे दाणे टाकायचे आणि मस्तपैकी थोडं मऊसूत होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे आता हे सगळं. तर मैत्रीण बघा सगळं हे मिश्रण एकदम मऊसूत झालेलं आहे, कारण हे मक्याचे दाणे आणि बीट किंवा गाजर टाकू शकतो. तर आता माझ्याकडे गाजर नाही, बीट होतं म्हणून मी बीट टाकलेलं आहे. तर हे सूप पिताना अगदी दाताखाली आल्यावरती एकदम छान लागतं. तर हे बघा हे गाळलेलं जे काही आहे आपण मक्याचं अर्क हा आता याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बघा किती एकदम सुंदर आणि मस्तपैकी टेस्टी दिसतंय की नाही. तर थोडंसं उकळी येऊ देणार आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे मैत्रिणींनो.
तर चला आता थोडा वेळ गरम. हे बघा, इकडे छानपैकी आपल्या सुपाला उकळी आलेले आहे मैत्रिणी. सूप जरा पातळच असतं म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये आणि पातळ पातळ बनवणार आहे. तर त्यामध्ये मैत्रिणी थोडीशी मिरीपूड टाकून घेते मी. तर तीही मिक्स करून घेऊ आपण मिरीपूड आणि थोडीशी कोथिंबीर, कारण कोथिंबीर आणि मिरीपूड असली ना मैत्रिणी एकदम स्वाद आणि टेस्ट भारी येते. आणि हे बघा, आपले सूप इकडे एकदम छान आणि मस्तपैकी तयार झालेलं आहे कॉर्न सूप. तर थोडंसं लालसर झालेलं आहे मैत्रिणी, कारण आपण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये बीट म्हणून. तर इकडे आपले सूप तयार. इकडे मैत्रिणी आपलं कॉर्न सूप एकदम छानपैकी तयार. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. सबस्क्राईब केल्याने माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघा, आता इथे आपण एक वाटी भरून घेतलेली आहे. तर कसं वाटलं हे कॉर्न सूप सांगा सगळ्यांनी. तर इथेच व्हिडिओला करते एंड मैत्रिणी.